Kolhapur आतील मध्यवर्ती बस स्थानक ते राजारामपुरी या मार्गावर पायी ये जा करणाऱ्या नागरिकांची मोठी संख्या आहे. त्यांच्या सोयीसाठी शाहूपुरी रेल्वे फाटकाजवळ पादचारी पूल उभारण्यासाठी निधी मंजूर झालाय. महिन्याभरापूर्वी कामाचं भूमिपूजनही झालं, मात्र अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही. त्यामुळे परीख पुलाखालून किंवा रेल्वे फाटकावर बांधलेल्या भिंतीवरून उडी मारून अनेक नागरिक जीव धोक्यात घालून ये जा करतायत. एखाद्याचा जीव गेल्यावरच पादचारी पुलाचं काम सुरू करणार का, अशी विचारणा माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केली आहे.
मध्यवर्ती बसस्थानक ते राजारामपुरी या दरम्यान असणाऱ्या रेल्वे फाटकावर मोठी भिंत उभारून रेल्वे विभागानं पादचाऱ्यांचा मार्ग बंद केलाय. त्यामुळं सध्या परीख पुलाखालूनच जीव मुठीत घेऊन चालत ये जा करावी लागते. नोकरी व्यवसायासाठी तसंच शाळा कॉलेजसाठी सुमारे वीस ते पंचवीस हजार नागरिक आणि विद्यार्थी दररोज या पुलाखालून ये जा करतात. या पुलाखालून हजारो वाहनं ये जा करतात. आधीच अरुंद असलेल्या पुलाखालून जाताना नागरिकांचा जीव दडपतो, तर काही जण रेल्वे फाटकाजवळ बांधलेल्या भिंतीवरून उडी मारून ये जा करण्याचा प्रयत्न करतात. वास्तविक दोन हजार तेरा सालीच पादचारी पुलासाठी महापालिकेनं दीड कोटी रुपयांचा प्रस्ताव बनवला होता, पण रेल्वे विभागानं तो प्रस्ताव नामंजूर केल्यानं त्याची किंमत आता चार कोटींवर गेली आहे. नागरिकांना रेल्वे फाटक ओलांडून पायी ये जा करता यावी यासाठी जिल्हा नियोजन समितीतून लोखंडी पादचारी पूल बांधण्यासाठी तीन कोटी अठ्ठ्याऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर झालाय. रेल्वे विभागानं सुद्धा त्याला मंजुरी दिली आहे. नऊ मार्चला पालकमंत्र्यांच्या हस्ते या कामाचं भूमिपूजन झालं, पण एक महिना उलटूनही या कामाला प्रत्यक्ष सुरुवात झालेली नाही. त्यामुळे अनेक नागरिक परीख पुलाखालून तर काही नागरिक भिंतीवरून उड्या मारून रेल्वे लाईन ओलांडत असतात.
अरे बाबा बाबा, का बा कसं नडलं काय आता?
हा पूल बांधण्याच्या कामाची मुदत सहा महिने आहे, पण त्यातील एक महिना बिनकामाचाच गेलाय. दोन महिन्यानंतर पावसाळा सुरू होईल, मग पादचारी उड्डाणपुलाचं काम कधी पूर्ण होणार अशी विचारणा माजी नगरसेविका प्रतिज्ञा उत्तुरे यांनी केली असून महापालिका प्रशासनानं ठेकेदाराकडून ताबडतोब काम सुरू करून घ्यावं, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय.